नमस्कार सर, आकाश कोळी बोलतोय.
बोला.
अ, सर, ते धाब्यावरचं जे प्रकरण होतं अतुल पाडळेचं, काय ॲक्शन घेतली त्याच्यावर तुम्ही?
माझं असं म्हणणं आहे, त्याला कुठेही काही जखमा वगैरे काहीच नाही, बरोबर आहे?
हां. हां.
आणि आपण आता पी एम केल्यानंतर आम्ही त्यांचा अर्ज पण घेतला की तक्रारी अर्ज आहे, ठीक आहे.
हां.
पी एम रिपोर्ट आला आणि तो कोणत्या गोष्टी झाल्या की आपण चौकशी मध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे आपण ते पूर्ण करू.
हां.
त्यांना सांगितलं, अर्ज पण घेऊन टाकला त्यांच्या
असं.
त्यांना त्यांना सांगितलं की त्यांनी हो पण सांगितलं, बॉडी घ्या म्हणलं, तुमच्या सेवा गावात.
हां.
आणि त्यांना तुमचं नाव पण सांगितलं की आम्ही इतके चांगले मित्र आहेत की आम्ही ते हे सांगतो, तर अजून करून काय फरक पडतोय आम्हाला, काय माहिती कसं
हो, तेच तेच मला ते काय आलं, त्यांचे कॉल वगैरे आले, ते म्हणतात बा तोंडाला वगैरे मार दिसतोय आणि पाठीमागनं रक्त ब्लड वगैरे असं बोललेत ते, म्हणून मी कॉल केला.
हे बघा, तो आम्हाला लपवण्यासारखं आपण काय करायचं, पोलीस लपवू शकतात का?
नाही नाही नाही, त्यांना तेच बोललो. त्यांचं जेव्हा सुरुवातीला कॉल ना, त्यांना म्हणलं पी एमला बॉडी पाठवा, खुद रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल.
आणि असं नाही ना की आज बॉडी चालली की गुन्हा त्या गुन्ह्यामध्ये जर त्याची काही ओपिनियनच नाही आहे तर त्याला उद्याच्या उद्या जामीन होऊन जाईल, मग काय अर्थ आहे तुमच्या याला?
हम्म, हम्म. हो, बरोबर.
त्यांना ते समजून सांगा की मग हे अधिकारी आहेत तसे, तुम्हाला जे पाहिजे तेच होईल, पण ते तुम्ही त्यांना कॉपरेट करून करा ना,
हो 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 हो. येस येस.
बरोबर आहे का?
हो हो हो. चालेल साहेब, चांगला तपास वगैरे करावा, त्याचे रिपोर्ट आल्यानंतर बघा काय ते.